नवरात्र महोत्सव महोत्सवाच्या निमित्त महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सैनिक समाज पार्टीतर्फे शुभेच्छा. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका संपल्या. आता या दिल्लीवरून नेत्यांच्या, तथाकथित नेत्यांच्या मोहिमा महाराष्ट्राकडे वळणार अशी बातमी आलेली आहे. आणि जसेच त्यांचे मोर्चे महाराष्ट्राकडे वळले तर महाराष्ट्रातील महायुती आणि महाआघाडीच्या तिकिटासाठी उत्सुक असलेले लोक, नको असलेले लोक, नावडते लोक, समाजाला अजिबात आवडत नसलेल्या लोकांनी बॅनरबाजी सुरू केली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये बेकायदेशीर शासनाची परवानगी न घेता बॅनरबाजी सुरू केली आहे. हा बॅनरचा महारोग महाराष्ट्रातील या इच्छुक उमेदवाराला झाला आहे. अरे तसेही तुम्ही लोकप्रिय नाहीत, बॅनरने तर अजून तुमची लोकप्रियता नसलेली लोकप्रियता झिरो झालेली आहे. तिकीट मिळेलही, परंतु तुम्ही जनतेच्या मनातून उतरलेले लोक आहात. तुम्हाला सैनिक समाज पार्टीच्या आंदोलनामुळे तुमची लोकप्रियता डाऊन झाली आहे, झिरो झाली आहे. आता सैनिक समाज पार्टीच्या ज्या बौद्धिक आंदोलनाने, क्रांतिकारक आंदोलनाने महाराष्ट्रातील तेरा करोड जनता, तेरा करोड पैकी मतदार जागृत झाला आहे, सावध झाला आहे आणि आजपर्यंत नसलेला पर्याय सैनिक समाज पार्टीने पुढे केलेला पर्याय हा उपाय आहे. तुम्ही मतदार राजा, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही डॉक्टर आहात. या बॅनरबाजांना त्यांना झालेल्या महारोगाला हटवण्यासाठी तुम्ही डॉक्टर होऊन त्यांना Slow Poisson घालणार आहात याची खात्री आहे. या स्लो पॉयझनने त्यांच्या रोगावर उपाय नाही, उलट त्यांच्या रोगाला जास्त तीक्ष्ण करून त्यांना राजकारणातून संपवण्याचं काम तुम्ही करणार आहात. आणि सैनिक समाज पार्टीने हे जे बौद्धिक गुप्तरूपी आंदोलन केलं आहे, प्लॅनिंग केलं आहे, मतदारांनी प्लॅनिंग केलं आहे की आता बस झालं, आता बस झालं. हे आमदार खासदार, माजी आमदार खासदार यांना अजिबात थारा द्यायचा नाही, मतदानच करायचं नाही. मतदान न करण्याची जिद्द मतदारांनी मनाशी गाठ बांधून तयार केली आहे. त्यामुळे जे पाच मुद्दे सैनिक समाज पार्टी सतत आपल्यासमोर मांडत आहे आणि तो मतदारांचा आवाज आहे. भ्रष्टाचाऱ्यांना मतदान करायचं नाही, वंशवादीला मतदान करायचं नाही, गुंड प्रवृत्तीच्यांना मतदान करायचं नाही आणि पैसे घेऊन लालच दाखवून मतदान मागणाऱ्याला मतदान करायचं नाही. अशा या गोष्टीमुळे यामुळे सैनिक समाज पार्टीचं लोकप्रियता सिगेला पोहोचली आहे, उंच उंच भरारी घेत आहे आणि ती भरारी केवळ मतदारांच्या जीवावर आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा बॅनर पाहायला मिळणार नाही, परंतु सैनिक समाज पार्टीचा हा झंझावात प्रत्येक मतदाराच्या हृदयापर्यंत पोहोचला आहे, मनापर्यंत पोहोचला आहे. आणि आजपर्यंत अनेक संस्था असतील, अनेक विचारधारा असतील, परंतु लीडरशिप करण्याची जी तयारी सैनिक समाज पार्टीच्या सिटीजन सोल्जरांनी केली आहे त्यामुळे लीडरशिपला मान्यता मिळाली आहे. सैनिक समाज पार्टी फेक विचार मांडत नाही, फेक आयडिओलॉजी मांडत नाही. दमदार पाय टाकून सैनिक समाज पार्टीने आपले उमेदवार उभे केलेले आहेत. उमेदवारांना तुमचा उमेदवार आहे, आम समाजातील नागरिकाचा उमेदवार आहे, म्हणून आम समाजातील मतदार या तुमच्याच नागरिकाला, तुमच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देणार आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास बदलणार आहे, महाराष्ट्रातील राजकारण बदलणार आहे, महाराष्ट्रामध्ये जनतेचे जनतेने जनतेसाठी चालवलेले राज्य येणार आहे, जनते जनलोकतंत्र येणार आहे. आणि विशेष करून छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजाला स्मरून प्रत्येक मतदार राजा हा छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठीच सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान करणार आहे. आणि त्यामुळे दोन हजार चोवीस हे ऐतिहासिक वर्ष ठरणार आहे आणि दोन हजार चोवीसमध्येच या महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं स्पेशल खास आणि जनतेचं सरकार येणार म्हणजे येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ती ही मतदारांनी ठरवलेली आहे. आ, त्यामुळे सर्व मतदारांचे, महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेचे धन्यवाद.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.